ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
विचारित असत. कुमार यशवंतराव सत्यशोधक चळवळीच्या अनुषंगानं गणपतरावांशी चर्चा करीत असत. शेवटी यशवंतरावांना सत्यशोधक पंढरीनाथ पाटलांचे फुले चरित्र या ग्रंथाच्या अध्ययनाचा सल्ला गणपतरावांनी दिला. तसे तर पुढे गणपतराव चव्हाण सत्यशोधक चळवळीचे खंदे कार्यकर्ते झाले आणि ब्राह्मणेतर पक्षाचे इसवी सन 1946 साली यशवंतराव आमदारकीच्या निवडणुकीला उभे राहावेत म्हणून त्यांनी यशवंतरावांना फार आग्रह केला. या पहिल्याच निवडणुकीत यशवंतरावांचा विजय झाला. या विजयासाठी गणपतरावांनी आपल्या परीनं परिश्रम घेतले. दरम्यान त्यांना क्षयाच्या आजारानं ग्रासले आणि याच आजारात गणपतराव चव्हाणांचे इसवी सन 1947 सालच्या डिसेंबर महिन्यात निधन झालं. अशा या थोर बंधूस यशवंतराव चव्हाण यांनी इसवी सन 1969 साली प्रसिद्ध झालेला भूमिका हा वैचारिक ग्रंथ अर्पण केला. संदर्भ कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण. चव्हाण हरिभाऊ लक्ष्मणराव, जन्म 1866, मृत्यू 25 नोव्हेंबर 1938. सत्यशोधक समाजाचे उपदेशक, प्रचारक, प्रसारक, सत्यशोधक पुरोहित, सत्यशोधक ग्रंथलेखक, विक्रेते हरिभाऊ लक्ष्मणराव चव्हाण यांचा जन्म इसवी सन 1866च्या सुमारास मौजे नागाव, जिल्हा रायगड येथे झाला. सनातनी संस्कारात त्यांचं बालपण गेले. शेवटी आयुष्याच्या उमेदवारीसाठी त्यांनी मुंबई गाठली. छापखान्यात काम करून त्यांनी आरंभीचे बस्तान मुंबईत बसविले. पुढे छापखान्याची नोकरी सांभाळून सत्यशोधक तत्त्वज्ञानाचा परिचय, अभ्यास करून घेतला. ते 1904 ते 1928 या कालखंडात विदर्भात फिरतीवर गेले. या 4 वर्षात त्यांनी सत्यशोधक समाजाचा प्रचार केला. दरम्यान विदर्भात त्यांनी छापखाना टाकला. परंतु ही प्रेस जळाल्याने ते परत कोल्हापुरात परतले. बिनीचे सत्यशोधक नामदार भास्करराव जाधव हे हरिभाऊ चव्हाणांचे मामेबंधू होते. मामाचा मुलगा मेहुणा. चव्हाण सत्यशोधक मताकडे वळण्याचा किस्साही मनोरंजक आहे. इसवी सन 1897 दरम्यान मुंबई येथे वास्तव्यास असताना वडिलांनी नागावला येऊन सत्यनारायण घालण्याचा निरोप हरिभाऊंना पाठविला. वडिलांच्या आग्रहाखातर चव्हाणांनी नागाव येथे येऊन सत्यनारायण घातला. त्यानंतर ग्रामपुरोहित उपलब्ध न झाल्यानं हरिभाऊंनी अन्य एका पुरोहिताकडून सत्यनारायणाची पूजा बांधली. या प्रकरणी क्रोधित होऊन ग्रामपुरोहितानं हरिभाऊंवर 10 रुपये नुकसान भरपाईचा दावा दाखल केला. या प्रकरणी न्यायालयानं समज दिल्यानं ग्रामपुरोहितांनी दाखल केलेला दावा मागे घेतला. दरम्यान घडून आलेल्या धार्मिक दहशतवादानं मानसिकदृष्ट्या दुखावलेले हरिभाऊ चव्हाण सत्यशोधक मताकडे आकर्षिले गेले. येथून पुढे धार्मिक ग्रंथांचं अध्ययन करून ते सत्यशोधक तत्त्वज्ञान आत्मसात करत झाले. हरिभाऊ चव्हाण पुढे सत्यशोधक धार्मिक विधी करू लागले. 1901 मध्ये सत्यशोधक रामचंद्रराव धामणकर भाच्याचं लग्न चव्हाणांनी मुंबई येथे लावले. 1904 साली चव्हाणांच्या आईवडिलांचं निधन झालं. मृत मातापित्यांच्या अनुषंगानं संपूर्ण धार्मिक विधी चव्हाणांनी सत्यशोधक मते केले. 1913 साली पुणे येथून जाऊन लक्ष्मणराव ठोसरांच्या मुलीचं लग्न त्यांनी लावले. यानंतर अनेक सत्यशोधक धार्मिक विधी चव्हाणांनी केले. 11 जानेवारी 1911 रोजी परसराम घोसरवाडकर देसाई इनामदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूरकर सत्यशोधकांची एक बैठक होऊन कोल्हापूर सत्यशोधक शाखेची स्थापना करण्यात आली. या शाखेचे हरिभाऊ चव्हाण सचिव होते. 1913 सालात या शाखेचा प्रचंड आवाका वाढला. या सुमारास या शाखेचे 150 सदस्य होते. कोल्हापूर आणि कोल्हापूर परिसरात सत्यशोधक धार्मिक विधींची मागणी वाढली. स्वतः हरिभाऊ चव्हाणांनी सर्व धार्मिक विधी केले. दरम्यान गंगावेशीतील पोवार यांच्या माडीवर सत्यशोधक पुरोहित शाळा सुरू केली. या शाळेला आरंभीच 30 विद्यार्थी मिळाले. या विद्यार्थ्यांना चव्हाण यांनी शिकविले. पुढे या शाळेत मराठी मुलाखतीतील अनेक विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. त्यामुळे जागेचा आणि शिक्षकांचा प्रश्न ऐरणीवर आला. कोल्हापूर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी शाहू महाराजांची भेट घेतली. त्यावेळी शाहू महाराजांनी या पुरोहित शाळेला दरमहा 40 रुपये अनुदान मंजूर केलं. तसेच गंगावेशीत महात्मा फुले चौकात 2168 क्रमांकाची 1252 चौरस मीटर जागा कोल्हापूर.